शेतकरी मित्रांनो, राम राम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, कापसाच्या नवीन हंगामाला आता सुरुवात झालेलीच आहे. काही बाजार समितीमध्ये किरकोळ कापसाची आवक होताना दिसत आहे. खाजगी व्यापाऱ्यांनी आता काटेसुद्धा सुरू केलेले आहे. तर नेमका प्रत्येक शेतकरी बांधवांना हाच प्रश्न आहे की नवीन हंगाम कापसाला कसा राहील, कापसाच्या बाजारभावात खूप मोठी तेजी येणार की कापूस भाव कमी राहील की जास्त राहील? तर निश्चितच या व्हिडिओच्या माध्यमातून आपण या सर्व प्रश्नाचे उत्तर जाणून घेणार आहोत. व्हिडिओ पूर्ण बघा, महत्त्वाचा आहे. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ मात्र पूर्ण बघा. कापूस हंगामाची सुरुवात कशी राहील? खरीप काढणी हंगाम सुरू होत असून सोयाबीननंतर हंगामातील महत्त्वाचे पीक म्हणजे कापूस. कापसाचे क्षेत्र देशातच नव्हे तर राज्यात देखील आठ ते दहा टक्के घटल्याचा अंदाज आहे. त्यामुळे उत्पादनात घसरण होऊन भाव चांगले मिळतील ही सुरुवातीची अपेक्षा असणे साहजिकच आहे. मुहूर्ताच्या सौद्याला कुठे अकरा हजार एकशे अकरा तर कुठे दहा हजार रुपयाचा भाव मिळाल्याचे फोटो समाज माध्यमावर फिरू लागतील, त्यामुळे देखील अपेक्षा वाढतील. परंतु वस्त्रोद्योग क्षेत्रातील घडामोडी, त्याचा मागणीवर होणारा परिणाम आणि सरकारी धोरणे, क्षेत्र कमी असले तरी चांगले बियाणे आणि अनुकूल हवामान यामुळे उत्पादकतेत होणारी वाढ इत्यादी गोष्टी देखील लक्षात घेणे महत्त्वाचे आहे. यापैकी बांगलादेशामधील वस्त्रोद्योगासमोरील आव्हाने व त्याचा भारतामधील वस्त्रोद्योग क्षेत्राला होणारा लाभ दिसत असला तरी दुसरीकडे आपली त्या देशाला होणारी निर्यात देखील कमी होणार आहे. देशांतर्गत बाजारपेठेत कापसाचा शिल्लक साठा दोन महिन्याची मागणी सहज पूर्ण करू शकेल असे म्हटले जात आहे. हमी भाव वाढवल्याने भारतातील किंमत पुढील काळात जागतिक पातळीपेक्षा अधिक राहिली तरी होऊ शकणारा फायदा या गोष्टीवरती देखील बाजारपेठेवर प्रभाव टाकतील. दुसऱ्या बाजार दुसऱ्या बाजूला खाद्यतेलाच्या किमती वाढल्यामुळे सरकीच्या तेलाची किंमत आणि मागणी देखील वाढून त्याचा फायदा सरकीच्या किमती वाढण्यास झाला आहे. याचा कापसाला क्विंटल मागे शंभर ते दोनशे रुपयाचा अतिरिक्त फायदा होऊ शकेल. सध्या चांगल्या प्रतीच्या कापसाला सरासरी सात हजार सहाशे ते आठ हजार रुपये तर अधिक आर्द्रतेच्या नवीन कापसाला दर्जानुसार सात हजार रुपयाचा भाव मिळत आहे. त्यामुळे तुर्तास सरकारी खरेदीसाठी दबाव नसला तरी हंगाम लांबल्यामुळे नोव्हेंबर महिन्यात मोठी आवक येऊ शकते. एकंदर पाहता खाद्यपदार्थाच्या किमती तेजीत असल्या तरी अखाद्य कापसात तेजी येण्यासाठी मूलभूत घटक अनुकूल नाहीत. टेक्निकल चार्ट्सवर आंतरराष्ट्रीय बाजारात त्र्याहत्तर ते चौऱ्याहत्तर सेंट्स प्रति पाऊंड ही पातळी अडथळा ठरत असून जोपर्यंत ती तोडून किमती ऐंशी सेंट्सकडे झेपावत नाही तोपर्यंत कापूस आठ हजार रुपयाच्या पलीकडे जाणार नाही. तीन चार आठवड्यात कापूस हंगामाबाबत चांगली स्पष्टता येईल, तोपर्यंत थांबणे इष्ट ठरेल. म्हणजे शेतकरी मित्रांनो, दोन तीन आठवडे वाट बघा, त्यानंतर कापसाच्या चित्रात अजून सुधारणा होताना दिसेल. निश्चितच मित्रांनो, दररोजचे कापसाचे बाजारभाव, कापसाविषयी माहिती जाणून घेण्यासाठी आपले चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.